उतर चल। तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा समर्थ पाटील घेऊन आलोय परत न्यू ब्लॉग। आपण जाणार आहोत ते आपल्या मावशीकडे आले ठाण्याला आणि आता जस्ट आम्ही मी येत अलिबागला आहे, अलिबाग बस स्टँडला। इकडे बघू शकता खूप गर्दी आहे आणि आई तिकडे आता तिकीट काढते पटकन। तिकीट काढल्यानंतर आपण इकडे जाणार आहोत ठाण्याला मावशीकडे। चला तिकडे आपण आता बघायला जाऊ। तर जस्ट गाईज आम्ही आता बसवरून उतरलो आणि बस स्टँडवर आपण चालत चाललो पनवेल स्टेशनला I am I सोबत। बॅग दे बॅग दे चल चाललो पटकन। चला तिकडे आता आपली ठाण्यावरून जायला ट्रेन लागेल, लोकलने आपण तिकडे ठाण्याला जाऊ। चला तिकीट काढायला लागेल अगोदर, पंधरा मिनिटं आहेत बारा वाजायला, बघूया बाराची भेटते काय। उतर चल, हे घे हे घे। या, इकडे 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 ये। हा तो तुला जोरात। तर गायज आता आपण इकडे मावशीकडे आलो आणि मस्त फ्रेश होऊन आता जेवलो, बरं वाटलं, खूप भूक लागलेली गाईज आणि आता जेवलो। हा बघा ऐकतच नाही, या बघा झोपतोस ना आता। हाय हाय बोल, हाय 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 बोल, हाय डुगू हाय हाय बोल,
हाय.
चालेल आता बाय कर, बाय बाय कर, बाय। चला गाईज आता आपण इकडे जरा आराम करतो, नंतर नंतर चला आपल्याला बाहेर जायचं आहे। चला
थोडासा आराम करून आम्ही निघालो ते म्हणजे आमच्या दीदीकडे बार्श्याला। मग काय, लगेच रिक्षा भेटताच आम्ही तिकडून निघालो।
आम्ही इथे फायनली इथे खारेगावला आलेलो आहेत आणि इकडे आज तिकडे नामकरण सोहळा चालू आहे। चला आपण तिकडे बघूयात।
इथे इथे कॅमेऱ्यात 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 गाणं पाहिजे.
डान्स शाबास स्पायडरमॅन
ए नाही ते ते चिंग टपाक डमडम चिंग टपाक डमडम आहे रे असं आहे.
असा बोल आता बोल. व्हिडिओ बघतेस ना? लाजतय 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 गाईज. ओय धावतेस काय तुझी आई केला? ए मग बर्थडेची पार्टी कधी?
हा बर्थडे झाला का?
आय असं नाही, हे काय फालतू रे, फोन नाही आला तो.
ए पार्टी याची याची पहिलं प्रथम नंतर मी.
असं कसं काय? असं नाही, पार्टी पाहिजे. काय कधी देणार?
शेट आहे आमची तिथे शेट आहे.
पैसेवाले आहेत, पैसेवाले आहेत. मग अय्या असू दे की घर माहित दिसतेस की गरीब.
शेट माणसं आहेत बाबा, एवढे आमचे जिजू मोठ्या मनाचे आहेत. जिजू बोला आमच्या मोठ्या मनाचे आहेत.
तुझ्या आईया. ए बाजू उठ टाक तू. आया आया. हा बघ कसा अंगावर उडवते हे का? बाजू ए बाजू. डोका फुटला, डोका फुटला. राग आला.
पॅन्ट आहे पॅन्ट. हा आता वरती चढ, वरती चढ. हात दे, हात दे त्याला समर्थ, हात दे त्याला, हात दे. एक हात पायाला लाव, हात दे त्याला, फक्त हात दे, हात दे त्याला, हात पकड त्याचे हात.
हात पकड, हात पकडू दे.
फोड आणि फोड. या या फुटली फुटली.
नाही राहू दे, असंच राहू दे.
पी आला. असं काय?
बघितला
आता ब्लॉग मध्ये येणार.
सगळ्या गाई सर्वजण आता फुगे बघू शकता। मी समारंभ झालेला आहे, चला फोडा फोडा। आ शाबास, स्पीड आहे, जाम स्पीड आहे। फोड फोड कोणतरी चल। फोड। काय परत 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 परत।
शाबास. बघते
अरे भाई युट्यूबर आपला.
या आहे युट्यूबर.
हाय हाय ते बघ, हाय युट्यूब युट्यूब हाय कर.
तर चला काही सर्व सर्व ओव्हर झालेला आहे, सगळं संपलेलं आहे कार्यक्रम आपला आणि आता आम्ही चाललोय घरी. चला. हो, ही जवळ नदी आहे, जवळच आहे ट्रेन.
संपला का आज? Finish finish. हा आता उद्या ना? हा उद्या उद्या सुट्टी आहे, उद्या आराम कर, लवकर नाही उठलं तर चालेल. डन.
लय मोठा शाहीर समर्थ मामा युट्यूब.
मोठा.
आता तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट सुद्धा करा. अशा न्यू व्हिडिओज मध्ये तोपर्यंत take care, bye bye guys.